शिबिरात एकशे चोवीस दात्यांचे रक्तदान. तळोदा येथे महावीर जन्म कल्याण जयंतीनिमित्त अखिल भारतीय खरतरगच्छ युवा परिषद तळोदा तळोदा शाखेतर्फे येथील जैन मंगल भवन येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन सकाळी नऊ वाजेपासून शिबिरास सुरुवात करण्यात आली. शिबिरात एकशे चोवीस रक्तदात्यांनी द रक्तदान केले. जलकल्याण रक्त केंद्र नंदुरबारचे डॉक्टर अर्जुन लालचंद आणि आकाश जैन, युनिस पवार, विशाल वावदे, रतिलाल पवार, तेजस पारस व त्यांचे पथकाचे या या शिबिरासाठी मोलाचे सहकार्य लाभले. या शिबिरास आदिवासी कल्याण मंत्री विजयकुमार गावित, महामंत्री विजय चौधरी, आमदार राजेश पाडवी, ज्येष्ठ कार्यकर्ते कीर्तिकुमार शाह, श्याम राजपूत, योगेश चौधरी, शांतीलाल डॉक्टर शशिकांत वाणी, अजय परदेशी कोचर, प्रवीण कुमार जैन, कांतीलाल जैन, मेघराज जैन, कांतीलाल पारख, सुभाष चोपडा, हेतन शहा, नरेश कोचर, सुभाष जैन यांनीही त्यांच्या उपस्थितीत राहून रक्तदान शिबिर आयोजित केले याचे कौतुक केले. भगवान महावीर यांच्या प्रतिमेचे पूजन करून व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अखिल भारतीय खरतरगच्छ युवा परिषद तळोदा अध्यक्ष गौरव पारख, उपाध्यक्ष प्रतीक कोचर, सचिव शुभम कोचर, कोषाध्यक्ष कुमारपाल पारख, पासर प्रचार प्रमुख यश पारख, महावीर सेठिया, संकेत सेठिया, पियुष पारख, राहुल सेठिया, आशिष बोथरा, अल्पेश जैन, कुशल जैन वगैरे सदस्यांनी परिश्रम घेतले.